नमस्कार मित्रांनो, मी बबन खडसे, स्टेशन मास्टर, दक्षिण मध्य रेल्वे. मित्रांनो, मागील दहा वर्षापासून रेल्वेमध्ये स्टेशन मास्टर या पदावर कार्य करत असताना मला बऱ्याच काही गोष्टीचा अनुभव आला. या अनुभवामध्ये सगळ्यात महत्त्वाचा अनुभव असा आला की मित्रांनो, या सेवेमध्ये महाराष्ट्रीयन माणसाचं असणारं प्रमाण हे खूपच नगण्य असं आहे. मित्रांनो, हे नगण्य असण्याच्या प्रमाणाचा कारणाचा विचार केला असता मला असं जाणवलं की आपण महाराष्ट्रीयन मुले या परीक्षेत न येण्याची अनेक कारणे आहेत. त्या कारणापैकी सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे की आपला या परीक्षेबद्दल असणारा न्यूनगंड असा आहे की या परीक्षेमध्ये फक्त बिहारी, राजस्थानी किंवा उत्तर भारतीय लोकच पास होतात. मित्रांनो, तसं काही नाही आहे. या परीक्षेत पास होण्यासाठी आपल्यामध्येही क्षमता आहे. फक्त गोष्ट आहे आपल्याला योग्य वेळी योग्य प्रकारे या परीक्षांचं मार्गदर्शन मिळत नाही. त्याचबरोबर ह्या परीक्षेची तयारी करत असताना आपणाला जे काही स्टडी मटेरियल आहे ते योग्य स्टडी मटेरियल आपल्यापर्यंत पोहोचत नाही. पोहोचलं तरी अनेक दिशाभूल करणारे लोक आपल्याला मार्गदर्शन करत राहतात. त्या मार्गदर्शनामध्ये आपण ज्या प्रकारे तयारी करायला पाहिजे त्या प्रकारे आपण तयारी करत नाही आणि याच्यात आपली दिशाभूल होऊन जाते. फक्त उत्तर भारतीय किंवा दक्षिणात्य लोकच हे परीक्षा पार करू शकतात किंवा ह्या परीक्षा पास करू शकतात ही चुकीची धारणा आहे. तर मित्रांनो, आपणही या परीक्षा सहजपणे पास होऊ शकतो. फक्त आपल्याला गरज आहे योग्य मार्गदर्शन, योग्य स्टडी मटेरियल आणि हे स्टडी मटेरियलचा अभ्यास करत असताना आपल्याला कळालं पाहिजे की आपण कुठल्या विषयाला किती वेटेज दिलं पाहिजे, कुठल्या विषयाची कशा प्रकारे तयारी केली पाहिजे. त्याचबरोबर मागील वर्षात जे काही परीक्षा झाल्या त्या परी परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचा आपण एक तटस्थपणे अभ्यास करून आणि त्याचं विश्लेषण करून आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे. मी अशाच काही भरकटलेल्या मित्रांसाठी एक नवीन यूट्यूब चॅनल चालू करत आहे. या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्यासोबत आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न करीन. त्याचबरोबर आपल्याला अभ्यासात वेळोवेळी ज्या काही तुटी त्रुटी जाणवतात किंवा शंका येतात, त्याचबरोबर एखादी गोष्ट आपल्याला अवघड वाटत असेल ती अवघड गोष्ट आपण सहजपणे त्या गोष्टीचा आपण सहजपणे कसा अभ्यास करता येईल याचा विचार करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.